तर मराठा आरक्षणावरून devendra fadnavis यांना लक्ष्य करणाऱ्या manoj jarangeंनी आता धनगर आरक्षणावरून फडणवीस यांना टार्गेट केलंय. फडणवीस यांनी गोड बोलून धनगर आरक्षण मोडून काढलं असा गंभीर आरोप जरांगे पाटील करतायत. बीडमध्ये झालेल्या घोंगडी बैठकीत जरांगेंनी हा खळबळजनक आरोप केलाय. आता जरांगेंच्या आरोपावर फडणवीस काय उत्तर देणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
बांधाव रे, तुम्ही आम्हाला नादी लावू नका. लोक येड्यात काढायचा बंद करा. धनगरांचं आरक्षण देशात गाजलं होतं. कधी नव्हतं उठाव गोरगरिबांचा धनगरांनी केला होता. त्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे होतं. एसटीतून आरक्षण मिळालं तर गोरगरिबांचे लेकरं मोठे होतील, त्यांच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील, म्हणून धनगर पेटून उठला होता. गोड बोलून devendra fadnavisांनी चालता चालता आंदोलन मोडून टाकलं. तीच डाव मराठ्यांचं आंदोलन मोडायला सुद्धा वापरला होता. पण इथं खानदानी मराठ्यांचा जातवान पिल्लू आहे शेतकऱ्याचं.